तुम्ही तुमच्या बिझनेससाठी एखादा लोगो तयार केला असेल आणि लोगो तयार करण्यासाठी कॅनवा किंवा एखादं ए I tool वापरला असेल, त्या प्लॅटफॉर्मवरती जेव्हा तुम्ही लोगो तयार करता तेव्हा लोगो तर खूप चांगला तयार होतो, पण त्याची जी क्वालिटी असते ना ती एवढी चांगली नसते. मग त्याची क्वालिटी चांगली कशी करायची याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Jotiram Sapkal, डिजिटल कोच. या व्हिडिओमध्ये ए आयचा वापर करून आपल्या लोगोची क्वालिटी चांगली कशी करायची, त्या जेपीजी इमेजला व्हेक्टरमध्ये रूपांतर कसं करायचं ते डिटेल्समध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या युट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सो सुरू करूया या व्हिडिओला. त्यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये आल्यानंतर गुगलची वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर व्हेक्टर डॉट I ओ हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट ओपन होईल, ऑनलाईन इमेज व्हेक्टरायझर, म्हणजे त्या इमेजचं रूपांतर व्हेक्टरमध्ये तुम्ही करू शकता. सो या ठिकाणी ही वेबसाईट ओपन करायची आहे. या प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर अपलोड फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जो तुमचा लोगो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. पहा इथे जे के हा लोगो मी तयार केलेला आहे कॅनवामध्ये, सो तो सिलेक्ट केला, ओपन यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा हा जो लोगो आपण तयार केला तो या ठिकाणी शो होईल आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी तो बनवणार आहे व्हेक्टरमध्ये. पहा किती चांगल्या क्वालिटीचं व्हेक्टरमध्ये रूपांतर झालेलं आहे. पहा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर जो ओरिजिनल इमेज आहे, ओरिजिनल लोगो होता, त्याच्यामध्ये जे टेक्स्ट आहेत त्याची क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी खराब दिसते. पण तेच जर आपण या व्हेक्टरमध्ये पाहिलं तर खूप चांगल्या क्वालिटीचा लोगो आपला तयार झाला आहे. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड या बटनावर क्लिक करून ही इमेज डाउनलोड करायची आहे. सो काही वेळा जर तुम्ही एकापेक्षा जास्त इमेज डाउनलोड केले असतील तर ते तुम्हाला प्रो प्लॅन सांगतो. पहा या ठिकाणी मी डाउनलोडवर क्लिक करतोय, तो आता इथे मला प्रो प्लॅन शो करत आहे. त्याच्यामध्ये फोर ट्वेंटी सेवनचा प्लॅन आहे, म्हणजे चारशे सत्तावीस मध्ये मी या ठिकाणी इमेजेस डाउनलोड करू शकेन. सो पहा या ठिकाणी आपल्याला सांगितलं तर हा वीकली पास आहे. सो एका वीकमध्ये आपण बऱ्यापैकी इमेजेस डाउनलोड करू शकतो. लक्षात घ्या, एक लोगो तयार करायचा म्हटलं तर तुम्हाला चार हजार पाच हजार रुपयेपेक्षा जास्त एखादी एजन्सी घेऊ शकते. तेच जर तुम्हाला चांगला क्वालिटीचा लोगो तुमचा आहे तो डिझाईन करायचा असेल, डेफिनेटली व्हेक्टराइज डॉट I Ocha वापर करू शकता. चारशे सत्तावीस रुपयेमध्ये सुद्धा तुम्ही त्या लोगोला व्हेक्टरमध्ये रूपांतर करू शकता, त्या लोगोची क्वालिटी चांगली करू शकता. कारण आपल्या व्यवसायाच्या ब्रँडिंगसाठी लोगो खूप महत्त्वाचा असतो आणि जेव्हा तुम्ही कॅनवा किंवा इतर फ्री ए आय टूलचा वापर करून लोगो तयार केला तर त्याची क्वालिटी चांगली होत नाहीये, त्याची क्वालिटी चांगली नसते आणि ती करण्यासाठी यासारख्या टूलचा वापर करू शकता. एक लोगो फ्रीमध्ये सुद्धा तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती बनवू शकता. या ठिकाणी तो सांगतोय की फ्री डाउनलोडिंग टेम्पररी बंद केलेला आहे, पण जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा डेफिनेटली एक इमेज तुम्ही डाउनलोड करू शकाल. सेकंड डाउनलोड करायचे असेल हे प्लॅन तुम्हाला परचेस करावं लागेल. खूप चांगलं टूल आहे, मी अनेक वेळा याचा वापर केलेला आहे, तुम्ही सुद्धा वापरून बघा. याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.